नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत श्रामणेर शिबिराला उत्स्फूर्तच प्रतिसाद. बार्शी येथे भारतीय बौद्ध महासभा शहर तालुका शाखा व नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी 1 मे 2024 ते 10 मे 2024 या कालावधीमध्ये श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन बनते बी सारीपुत्त, सोलापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, सेक्रेटरी नागसेन माने, शारदा गजभिये, धम्मरक्षिता कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. या शिबिराचे आचार्य भंते बी सारीपुत्त हे होते, तर मार्गदर्शक केंद्रीय वरिष्ठ शिक्षक आयु ज्ञानोबा कांबळे, मुंबई हे होते. या शिबिरार्थींना या 10 दिवसात भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुका शाखा बार्शी व विश्वास सोनवणे, बाबा गायकवाड, साकत भीमनगर, सुमन तुपिरे चिखर्डे, कल्याणा तुपिरे राऊतचाळ, शिंदे भीमनगर, रामलिंग सोनवणे मांडेगाव, राजू शिंदे उपळाई रोड, शिंदे ज्ञानेश्वर मठ यांनी भोजनदान देऊन पुण्य संपादित केले आहे. शिबिरार्थी बालभिक्खूंना 38 विषयावर मार्गदर्शन करून पंचशिलाचे महत्त्व सांगितले गेले. तसेच ध्यान विपश्यनाचे महत्त्वही सांगितले गेले. शेवटी शिबिरार्थींना 10 दिवसात आत्मसात केलेल्या ज्ञानावर परीक्षा घेऊन 10व्या दिवशी प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या 10 दिवसात बार्शी शहर व तालुक्यातील शेकडो बौद्ध उपासकांनी भेट दिली व या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे. हा श्रामणेर शिबिराचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव, शहर अध्यक्ष रमेश पालखे, सेक्रेटरी विश्वास वाघमारे, उपाध्यक्ष शंकर जाधव, कोषाध्यक्ष प्रसाद शिंदे, संघटक पंडित राजगुरू, बाळासाहेब सरवदे, प्रवीण आखाडे, कल्पना तुपिरे, वैशाली जानराव, चंद्रकला जाधव, वंदना वाघमारे, आरती सरवदे, रेश्मा रिकिबे, भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.